नमस्कार मित्रांनो, आम्ही आज चाललोय आमच्या शहरातील मोठे, एकदम मोठे महादेव मंदिर श्री वैजनाथ महादेव मंदिराला दर्शनाला. चला मग. चल ना कार्तिकी. चला, नंदीचं दर्शन घ्या. नंदीचं बाप्पा करा, नंदीला बाप्पा करा, करा बाप्पा. चला, लावा हात लावा, समोर समोर समोर. इथं इथं पायाला हात लावा, इथं पायाला हात लावा, लावा लावा. हा हात जोडा, हात जोडा. ओम नमः शिवाय. नमः शिवाय. इकडे बघ कार्तिकी.
जय गुरु.